जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश राठे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप टाईम नंतर हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण की आत्ता आले आहे Gurupratipada आणि वेळ आली आहे आपल्या सद्गुरू माऊली दत्तगुरू महाराज आणि श्री स्वामी समर्थ माऊलींना भेटण्याची. आणि त्यासाठी म्हणून आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर. तर ह्यावेळेस एक आनंदाची बातमी आहे की माझा मामा सोबत आहे, किशोर मामा, सुमंत पण आहे आणि बघा छोटी पण आली आहे.
अरे चालते
हाय म्हण, हाय बोल, हाय हाय तर बोल.
बाय.
<laughs> त्यासोबत आपले काका पण आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही गँग आहे, अजून आपली गँग आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा थळकर काका, खरात काका, काकी आले. श्री स्वामी समर्थ. सौमिल आहे, मुजावर काका आहेत. बाकी हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणा. अंकिता, तेजू आणि छोटी तेजू. चला, आपली ट्रेन लागलेली आहे आणि आपण जवळपास सगळ्यांची वाट बघतोय. तर ट्रेनमध्ये बसूया, आपल्या ट्रेनमध्ये जाऊया. मी चाललेलो पुढे ट्रेनमध्ये बसायला आणि तेवढ्यात दिसलं मला माझा मामा आणि परत पाठी आलो. हाय, श्री स्वामी समर्थ.
मी खेळणी घेणार आहे.
तुम्ही आता याला ओळखायचं असेल, मागच्या वेळेस होता, मागचा ब्लॉग बघा म्हणजे तुम्हाला कळेल की कोण आहे. थळकर काकांचा मुलगा, तो त्यांना सोडायला आलाय.
नमस्कार.
मग तू का नाही येतेस? तेच रिझन.
आज नाही, ह्या वेळेला वेगळं आहे ऑफिस.
<laughs> यावेळे या यावेळेला वेगळं रिझन आहे, बोलतो ऑफिसचं आहे.
ह्यावेळेला ऑफिस, यावेळेला सुट्टी नाही.
ठीक आहे, यावेळेस सुट्टी नाही. मग कधी येशील? मला वाटतंय कदाचित ना हा जो जोड्याने यायचा त्याचा कदाचित विचार चाललाय असं मला तरी वाटतंय.
नाही, पुढच्या वर्षी बरोबर येणार. असं काय नाही.
<laughs> ठीक आहे, चालेल. श्री स्वामी समर्थ, भेटू.
श्री स्वामी समर्थ.
सो that आपण आता आपल्या ट्रेनमध्ये चढलोय आणि फुल आपली गँग, हे सगळे आपले सबस्क्रायबर्स. नाही नाही, हे आपले सगळे गुरुबंधू आहेत. हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला तिकडे तुला मेन विचारणार आहे तिकडे.
तर चला आता पुढचे पण आपण बघूया, पुढच्यांना पण भेटूया आपण. प्रशांत दादा आलाय. दादा काळोखात नाही दिसतच. हा आता आता दिसला, आता दिसला. हे पण येतात आपल्याबरोबर. यावेळेस नवीन चेहरे आहेत आपल्यासाठी. ओळखला की नाही तू?
पहिला माझा फोटो काढ.
अशी थोडीशी याच्यात आहे, अशी लाईट मध्ये, लाईट उजेड दे, उजेड.
लाईट मध्ये हो.
<laughs> हा दिसते दिसते. हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपली गँग वाढत चाललेली आहे. हे वहिनी, मिसेस प्रशांत तोडणकर, <laughs> श्री स्वामी समर्थ.
मेन.
अरे बघा, ओळख करून द्यायची ना काकांची.
तिथे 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 बघा तो अय्या.
हे आपल्या काकांच्या मिसेस <laughs> साटम काकी. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, चला. म्हणजे यावेळेस काकी पण आहेत. ही बघा, ही आपली ॲक्च्युअल गँग मोठी. अजून खूप जण आहेत, खूप जण आहेत. इथे पूर्ण तिकीटचा हिशोब चालू आहे, कोण कुठे बसले आहेत काय. हे मॅनेजमेंट करणं काय साधी गोष्ट नाही आहे आणि हे लोक फुल मॅनेजमेंट करत आहेत, ही लय मोठी गोष्ट आहे. हा बघा, हे लोक खायला सुरुवात पण झाली. ही बघा, ही आपली महिला गँग, श्री स्वामी समर्थ. आम्ही एस सिक्सपासनं चालत चालत एस टूपर्यंत आलो आणि या सगळ्यांना एस टूमध्येच तिकीट मिळाले. सो that बघू आणि तिकडे भेटूच आपण सगळेजण पुढे पुढच्या प्रवासात. तिथे जवळ असते तर जवळ सगळ्या गोष्टी, म्हणजे असं आजूबाजूला हो बोलायला सगळं मिळालं असतं. चला पुढचा प्रवास बघूया कसा होतो तो. श्री स्वामी समर्थ. हे बघा आपले खताळ काका, श्री स्वामी समर्थ.
पन्नास एकावन्न.
आणि काकी इकडे बसली आहे बघा, ही काकी आणि हे त्यांचे फ्रेंड्स. श्री स्वामी समर्थ. मग काकी काय बाकी यावेळेस स्पेशल काय बनवलंयस?
काय काय बनवलं
<laughs> नाही पण पिठापुरमचे ते पिठापुरमची यात्रा भारी झाली आपली, सगळं बनवून आणलेलं आणि खात खात.
आहे तुझ्यासाठी.
नाही नाही आहे हे बघ, देवाने काहीतरी दिलं वाटतंय. अरे हे बघा, ही मस्ती करत होत.
ए नाही नाही नाही
<laughs> हे बघा, आता आमची बा सीट बाजूबाजूला आहे. आम्ही इकडे झोपणार, आम्ही असे बोलणार आहे बघा, असे असे बोलणार, असे बोलणार. आणि ती काय करतेस, काय करते?
नाही.
आणि दात बघितलं का आमचा पडलेला दात? हा बघा, हा बघा, दात बघा, दात बघा, <laughs> दात फडकी भाची.
ए झूम कर.
हा काय दाखवू,
या इथून दाखव, या इथून या साईडला सगळ्यांना दाखव.
काय दाखवू? हे बघा आमच्या सगळ्या बॅगा बिगा सगळ्या ठेवल्यात.
दे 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 दे.
इकडे सीट आहे. म्हणजे अशी खूप सारी मजा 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 करत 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 आहे बघा.
ए फॅनला नाही लागलं तुला फॅन.
ओ हे बघा, इंग, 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 इंग. दात बघा, दात आहे, दात बघा, दात. <laughs>
ए सगळ्यांना दाखव पुरुष.
ट्रेन निघाली आहे कधीच. अं, अकरा दहा बावन्नची ट्रेन आहे, दहा चौपन्नला निघाली. दहा आणि सकाळी बघा एवढी अपडेट येईल.
सकाळी आठ वाजता पोहोचणार.
ठीक आहे. आणि बाकी पुढचा प्रवास तर आपण बघूच कसा होतोय तो. मध्ये जर जाग आली तर मध्ये बघू कसं दिसतंय काय.
ए त्यांना दाखव. हा लेट. ए यांना दाखव.
आणि ह्या लोकांची तयारी चालू आहे सगळे तिकडे.
दे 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 दे.
परत परत तिला तिला कानाला ऐकव. हे बघा यांचं काय चाललंय ते बघा. बंद झाली. हे बघा अशी चालू करायची. फुल धमाल चालले.
ए बघ हे.
सुप्रभात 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 झालेली आहे. खूप वेळ झाला. तुम्हाला थोडा नेचर दाखवतो आणि म्हणजे ते उठलेले आहेत, मजाक मस्ती चालली आहे ती पण दाखवतो. हवा सुप्रभात. चल फायनली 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 गाणगापूरमध्ये आम्ही पोहोचलो आहे बघा. आणि सध्या इथे काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे, सो that आपण इकडनं चाललो आहे. आपल्या गाड्या तिकडे उभ्या आहेत
कर्नाटका.
आणि आपण क्रमाक्रमाने जाणार. पण ठीक आहे, सध्या इकडे थोडे अडथळे आहेत, सो that आपण पहिलं जाऊ आणि मग बोलू.
ज्या गाडीमध्ये बसाल प्रत्येक गाडीवर नंबर टाकले एक ते सात, त्याच गाडीत प्रत्येकाने जाताना येताना अप टू सोलापूर पर्यंत बसायचं आहे. रूम नंबर देऊ त्याप्रमाणे जायचं आहे. कोणाला वाटलं बाबा आपल्याला थोडंफार चेंज करायचं आहे ते आपापसात करा. अलॉटमेंट इथे गेल्यानंतर तुम्ही तुमच्यात करू शकता. ओके, पहिल्यांदा नियम सांगतो, नियम सांगायची गरज नाही पण सांगतो रे पण. श्री Gurudev Datta.
सगळे श्री Gurudev Datta.
सर्व दत्त भक्तांना सविनय प्रणाम. यात्रे Gurupratipada निमित्त आलेल्या सर्व दत्त भक्तांचे हार्दिक स्वागत. नावे पुकारल्याप्रमाणे बसून घेऊन आपला प्रवास आनंददायक करून घ्यायचा आहे. आपापल्या गाडीत बसायचं, नंतर फक्त चेंज करा कोणाला हवं असेल तर. तसेच राहण्याच्या व्यवस्थेप्रमाणे पुकारलेल्या रूम नंबरमध्ये लॉजिंग म्हणजे राहायचे आहे. सफिशियंट जागा आहे सगळ्यांना. सर्व भाविकांना टोकन दिले जाईल, त्याप्रमाणे हॉटेलमध्ये नाश्ता करायचा आहे, ते तिकडे तुम्हाला जागेवर मिळेल. आपापल्या सामानाची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने एकमेकांना सहाय्य करून आनंदात यात्रा करायची आहे. सर्वांना यात्रेचा आनंद द्यायचा आहे. आपापसात गैरवर्तन करू नये. कोणालाही अडचण असल्यास ती सामंजस्यपणे सोडवायची आहे. आपल्याला वेळेप्रमाणे निघायचं प्रत्येकाला आणि दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. जाऊ नका लगेच, कारण परत रूम नंबर पण आहे. एक ते सात गाड्या आहेत. गाडी नंबर एक उमानाथ थलकर, मीनाक्षी थळकर, जोगेंद्र मुजावर, ज्योती म्हात्रे, अंकिता शिंदे, सौमिल साळुंके, तेजस्वी राणे, दादासाहेब साळके, दत्ता साळके आणि दिलीप सावंत. आलं नसेल तर आपण परत सांगू त्यांना. गाडी नंबर दोन सुनील साठम. गाडी नंबर तीन पाच सात साई दत्त रेसिडेन्सी हॉटेल आहे, तिकडे मी नावं सांगतो, रूम नंबर आणि त्यांचं नाव सांगतो. आपल्या गाड्या गाड्या बरोबर तिथेच जाणार, हा तिथे उतरायचं तुम्हाला. रूम नंबर एकशे एक.
तर अशा प्रकारे फायनली आम्ही गाणगापूरला पोहोचलो आणि आमच्या सगळ्या गाड्या रेडी होत आहेत. तोपर्यंत म्हटलं एक सगळ्यांची ओळख म्हणजे तोंड ओळख होईल, प्रत्येकाचं नाव नाही सांगू शकत. सो that हे बघा, श्री स्वामी समर्थ महाराज की.
आम्ही आमच्या गाडीत बसलो, गाडी निघाली आणि हे बघा अवधूत काका सोबत आहेत, हे काका सोबत आहेत, पुढे सगळ्या काकी बसले आहेत, सुधीर काका आहेत, सुमंत आहे. तर मग काका आता आपण आज इकडे गाणगापूरला असणार, आज रात्री आपण अक्कलकोटला निघणार की?
आजचा गाणगापूरचा मुक्काम आहे.
हां,
उद्या सकाळी अक्कलकोटसाठी प्रस्थान करू आपण.
नाश्ता वगैरे करून.
हो हो.
ओके. आणि अक्कलकोट नंतर तुळजापूर करायचं आपला बेत?
अक्कलकोट, त्याच्यानंतर तुळजापूर आहे आणि त्याच्यानंतर मग सिद्धेश्वर.
ओके, सिद्धेश्वरला. ओके ओके.
हां.
असा सगळा आपला कार्यक्रम असणार आहे. तर आपल्या गाड्या बऱ्याचशा पुढे आहेत आणि आपल्या वाटी एक गाडी आहे, तुम्हाला दाखवतो मी. कोणी हरवल्यास या व्हिडिओमधून शोधता येईल आम्हाला. <laughs> ठीक आहे, मिळणार मिळणार, नामस्मरण करत राहा. तर फायनली तुम्ही आता या ब्लॉगमध्ये पाहिलं की हा प्रवास आमचा कसा हसत खेळत पार पडला आणि आम्ही आता जिथे थांबलोय आणि तिथपर्यंत पोहोचलो आणि त्याच्या पुढचा जो प्रवास आहे आपला आध्यात्मिक प्रवास असणार आहे दत्तगुरु महाराजांचा दर्शनाचा. तर स्वामी माऊली कशा प्रकारे आपल्याकडून सेवा घडवून घेत आहेत, तो पुढचा जो प्रवास आहे तो टप्प्याटप्प्याने तुम्ही पाहाल, कारण की या पूर्ण तीन दिवसांचा रेकॉर्ड जे केलेलं आहे ते एका व्हिडिओमध्ये मावणं पॉसिबल नाहीये, शक्य नाहीये. सो आजच्या ब्लॉगची मजा घ्या, आनंद घ्या आणि पुढे तयार राहा, पुढचा ब्लॉग लवकरच येईल. अशा प्रकारे तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा ब्लॉग कधी येणार तर ते तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही सबस्क्राईबच्या बाजूचं नोटिफिकेशन बेल ऑन कराल आणि सगळे नोटिफिकेशन्स ऑन कराल, ऑल नोटिफिकेशन्स, तेव्हा तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ टाकेन, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, सद्गुरू सेवेत सदा लीन राहा आणि या आध्यात्मिक प्रवासात माझ्या सोबत राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्री वल्लभ दत्तगुरु महाराज की जय.